एकोणतीस सुटला महाराष्ट्र केसरी सातेवाडीकरांचं एक भव्य आणि दिव्य मैदान. आणि या मैदानातला एकोणतीस एक सुपर डुपर फास्ट बाहेर गेला. स्टेजच्या मागल्या अंगानं परत आत आला. मागल्या पब्लिकनं मागं लक्ष द्या. इकडे आड्याला सुंदर अशी गाडी पळते देवा आणि शंकरजी आणि पड्याल गाडी पळते चित्र्याची गाडी अतिशय सुंदर. शेवटच्या क्षणाला बाजी कुणी मारली? घ्या तीस लावून घ्या.
गड क्रमांक तीस लावून घ्या. एक वरती बाळा माणसांना घरणिगी, दोन वरती पंचवीस उठतोय का?
हा
पंचवीस लावून घ्या. मागून गाडी आली, गाडी धरण्याचा प्रयत्न करा.
पंचवीस लावून घ्या. पंचवीस चे बैलगाडी मालक गाडी वळवा. पंचवीस वाले झेंडावाला वरडतोय पंचवीस वळवा म्हणून. वळवा पंचवीस वळवा.
प्रत्येक मैदानात झेंडा पंचापाशी खाली एखादा माईक पाहिजे, कारण प्रत्येक गटाला बोलायला लागतंय, वरडायला लागतंय. वर पुकारणाऱ्यांच्या पेक्षा त्यांचा खाली जास्त घाम निघतोय. सगळ्याला खाली शिस्त लावायची. वळा पंचवीस वळा. गाडी क्रमांक एकोणतीस चा निकाल. एकोणतीस चा निकाल आहे. आज क्रमांक तीन वर धावलेली गाडी श्रीनाथ मोस्का प्रसन्न सोहम जगदीश बापू शिंदे उरली देवाची यश बापू आंबेकर वडकी पुणे या गाडीचा एक नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. हॉटेल सागर शाहिदभाई मुलाणी नातेपुते यांचा उजवीला पाला, देवाने डावीला पाला. कुमारी सिया समीर शेठ वाडकर दरेवाडी पुणे, अजित जगदाळे मोरगाव यांचा या ठिकाणी भोळा शंकर पाला. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र.
घ्या पंचवीस लावून घ्या. पंचवीस चे बैलगाडी मालक गाड्या लावून घ्या आणि गाड्या उभ्या करा.